सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra. शहापूरकर रोजच वाहतूक कोंडीमुळे त्रस्त. मुंबईपासून हाकेच्या अंतरावर असणाऱ्या शहापूर तालुक्यात मध्य रेल्वेची सात रेल्वे स्टेशन असून भौगोलिकदृष्ट्या हा तालुका ठाणे जिल्ह्यातील सर्वात मोठा तालुका आहे. त्यामुळे तालुक्यात झपाट्याने नागरिकीकरण वाढत आहे. पर्यायी शहापूर शहराच्या बाजारपेठेतील वाहतूक कोंडी देखील तितक्या झपाट्याने वाढत आहे. हक्काची जागा नसल्याने फेरीवाल्यांनी रस्त्याच्या दुतर्फा आपली दुकाने थाटली आहेत. शहापूर नगरपंचायतीने सम आणि विषम पार्किंगचे नियम करून बाजारपेठेत फलक लावले होते, तेही आता दिसेनासे झाले आहेत. नगरपंचायत हद्दीत रिक्षावाल्यांना हक्काचे रिक्षा स्टँड नसल्याने रिक्षा चालक आणि इतर वाहनधारक कुठेही बाजारपेठेत आपली वाहने पार्किंग करत असतात. याशिवाय शहापूर स्टेशनमध्ये असलेली टोईंग व्हॅन देखील बाजारपेठेत बेशिस्त वाहन चालकांवर कारवाई करताना दिसून येत नाही. बेशिस्त वाहन चालकांच्या मुजोरीमुळेच शहापूर बाजारपेठेत रोजच वाहतूक कोंडीची गंभीर समस्या निर्माण होत असल्याने ठोस कारवाईची गरज आहे, असे शहापूरकरांचे म्हणणे आहे. aajcha maharashtra मराठी न्यूज विशेष प्रतिनिधी मनोहर पाटोळे, शहापूर.